जय महाराष्ट्र. आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. नागपुरात डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघ स्थापन झाला असून मोठे डिजिटल कार्यालय उभारण्यात आले आहे. लवकरच उद्घाटन सुद्धा होणार आहे. त्यात डिजिटल मीडियाकरता विशेष पत्रकार परिषद घेण्याची सोय करून देण्यात आलेली आहे. नुकतीच नागपूर जिल्हा माहिती अधिकारी यांच्यासोबत डिजिटल मीडियाची एक बैठक झाली.
आणि याच्यामध्ये एक पेन आहे.
त्यात अनेक संपादकांनी आपल्या सूचना दिल्या. त्यांचे ड्राफ्टिंग माहिती अधिकारी यांना देण्यात आले. डिजिटल पत्रकारांना शासन मान्यता आणि सुविधा देण्याची मागणी करण्यात आली आहे. ऐकूया एक छोटासा ब्रेक.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
मित्रांनो, ब्रेक नंतर तुमचे स्वागत. नागपूरमध्ये शुक्रवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाने जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन सादर केले. निवेदनात संघाचे अध्यक्ष संतोष गायकवाड, सचिव विजय खवसे आणि कोषाध्यक्ष अमित वानखेडे यांनी उपस्थित राहून आपली बाजू मांडली. संघाने सांगितले की सध्या डिजिटल मीडिया हे माहिती प्रचाराचं सर्वात प्रभावी माध्यम बनलं आहे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत बातम्या, सरकारी योजना आणि सामाजिक प्रश्न पोहोचविण्यात डिजिटल मीडियाची अत्यंत महत्त्वाची भूमिका ठरते. मात्र शासन मान्यता, सुविधा आणि संरक्षण या बाबतीत डिजिटल पत्रकारांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. याला लक्षात घेता डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाने नागपुरात पुढाकार घेत निवेदन सादर केले आहे. ऐकूया नागपूर जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार सर काय म्हणाले.
राष्ट्रीय युवा मराठी पत्रकार संघ संलग्नित डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघातर्फे आज निवेदन भेटलेलं आहे. जे डिजिटल मीडियामध्ये काम करतायत त्यांच्यासाठी काही मागण्या त्यांच्या आहेत आणि शासन स्तरावरही याबाबत विचार चालू आहे. शासनाने एक निर्णय तसा जाहीर केलेला आहे. हे निवेदन जे काही आहे ते शासनापर्यंत आम्ही निश्चितप्रमाणे या कार्यालयातून आम्ही पोचू, त्याबद्दल निश्चितच योग्य ती कारवाई होईल. आणि त्याचबरोबर शासन निर्णयामध्ये जे काही निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशानुसार अधिकाधिक पत्रकारांना, युवा जे पत्रकार येतात डिजिटल मीडियामध्ये, त्यांना एक इथिकल बेस व्हावा, त्यांना एक मॉरल बेस मिळावा, त्यांना एक कायद्याच्या दृष्टिकोनातूनही एक थोडीशी साक्षरता व्हावी, या दृष्टिकोनातूनही आम्ही लवकरच प्रशिक्षणाबाबत एक तयारी करत आहोत.
एक दोन मागण्या थोडं सांगाल सर, त्यांनी काय मागणी केली?
या मागण्यामध्ये एक शासन मान्यतेचा एक विषय आहे ॲक्रेडिटेशनचा. याचबरोबर दुसरं की मीडिया भवनचं एक उभारणी जी आहे तशाबाबतही त्यांची मागणी त्याच्यामध्ये केलेली आहे. वाहतूक सुविधाच्या बाबत याच्यामध्ये एक उल्लेख करण्यात आलेला आहे आणि शासन योजनांचा जो काही आहे तो समावेश त्याच्यामध्ये व्हावा डिजिटल मीडियाचा, हाही त्याच्यामध्ये एक भाग आहे. पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंतर्गत काही उल्लेख या निवेदनामध्ये आणि तशी शासनाला विनंती डिजिटल मीडिया न्यूज पोर्टलने केलेली आहे. याचबरोबर प्रशिक्षण आणि कार्यशाळाचा भाग याच्यामध्ये डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघातर्फे करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं बाकीच्या सगळ्या गोष्टी समवेत प्रशिक्षण आणि कार्यशाळेचा जो काही भाग आहे तो खूप खूप महत्त्वाचा आहे. कारण याचं कारण असं आहे की पत्रकार आता ही काही एक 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 फक्त मर्यादित पेशा राहिलेला नाही आहे, ती समाजाची सामाजिक प्रश्नांची धोरण वकिली करणारा एक जबाबदार घटक म्हणून हा पेशा आता आलेला आहे. आणि म्हणून ह्या पेशालाही म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये जे कोणी काम करणारे आहेत त्या प्रत्येक वार्ताहराला, त्या प्रत्येक पोर्टलमध्ये काम करणाऱ्या पत्रकाराला की कायद्याच्या दृष्टिकोनातून एका दुसऱ्या घटनेचा कशा पद्धतीने त्याचं अनालिसिस होऊ शकतं, त्याच्याबाबतचा कायदा काय आहे आणि आपण कुठल्या पद्धतीने त्या अभिव्यक्तीची आपण मर्यादा पाळली पाहिजे, त्याबाबतही एक चांगला विषय जो आहे तो सर्व या युवा पत्रकारांपर्यंत पाठवता येऊ शकेल. आणि ह्या कार्यालयामार्फत नागपूर जिल्हा माहिती कार्यालयामार्फत ऑलरेडी एक छोटंसं वर्कशॉप जे आहे, कार्यशाळा जी आहे डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाच्या माध्यमातून आयोजित केलेल्या बैठकीत आपण झालेली आहे आणि व्यापक प्रमाणामध्ये आपण लवकरच ही कार्यशाळा जी आहे ती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून काही कायदे क्षेत्रातील जे तज्ज्ञ आहेत त्या लोकांना आणि अनुभवी जे पत्रकार आहेत त्यांना सोबत घेऊन आपण करण्याचं नियोजन करत आहोत.
मित्रांनो, ऐकले ना रापतवार सर काय म्हणाले? संघाने शासनाकडे खालील प्रमुख मागण्याचे निवेदन सादर केलेले आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. डिजिटल पत्रकारांना शासन मान्यता म्हणजेच ॲक्रेडिटेशन देण्यात यावे. नागपूरमध्ये स्वतंत्र डिजिटल मीडिया भवन उभारण्यात यावे. बस, रेल्वे, विमान प्रवासात सवलतीच्या सुविधा देण्यात याव्यात.
साहेब जोंधळे सरांना देतील.
पत्रकार कल्याण निधी, विमा योजना आणि निवास योजना यांचाही लाभ डिजिटल पत्रकारांना मिळावा.
त्याचप्रमाणे.
पत्रकार संरक्षण कायद्यात डिजिटल पत्रकारांचा स्पष्ट समावेश करण्यात यावा. जिल्हा माहिती कार्यालयामार्फत प्रशिक्षण व कार्यशाळा आयोजित करण्यात याव्या. शासकीय प्रेस रिलीज डिजिटल मीडियालाही नियमित पाठवण्यात यावे. जाहिरात वाटप धोरणात डिजिटल मीडियाला स्वतंत्र स्थान द्यावे.
राज्यातील अधिवेशनामध्ये डिजिटल मीडियाच्या प्रतिनिधीला आमंत्रण द्यावे. जी काही बैठक होते पत्रकार संघाची, त्या बैठकीत डिजिटल मीडियाला तिथे आमंत्रित करावे. संघाने शासनाला अशी नम्र विनंती केलेली आहे. या सर्व मागण्या डिजिटल माध्यमांच्या विकासासाठी अत्यावश्यक आहेत.
पक्षाने नवनियुक्त अध्यक्ष जे आहे संतोष गायकवाड, कारण
डिजिटल पत्रकारांचे सक्षमीकरण आणि सुरक्षित कार्य वातावरण निर्माण व्हावे यासाठी शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्तही करण्यात आली आहे.
लोणारी साहेब आणि त्यांच्या अध्यक्षांनी कमी आहे.
आशा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर लवकरच निर्णय घेऊन डिजिटल माध्यमांच्या मागण्या मान्य करतील. नागपुरात डिजिटल मीडियाचे डिजिटल कार्यालय उघडलेले आहे. राज्यात मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूरला सुद्धा लवकरच डिजिटल मीडिया आपले हक्काचे व्यासपीठ उभारणार आहे. या संघटनेत सहभागी होण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहे त्यावर तुम्ही संपर्क करा, कमेंट करा, आपला नंबर लिहा, कुठून बोलता ते सुद्धा लिहा आणि नक्कीच तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये डिजिटल मीडियामध्ये जर काम करत असाल तर या संघटनेशी जुडा. आपण सरकारमार्फत जे आहे आपण आपल्या मागण्या मान्य करून घेऊ, कारण डिजिटल मीडिया हा आता अत्यंत महत्त्वाचा भाग ठरलेला आहे. त्यामुळे सर्वात जे डिजिटल मीडियामध्ये काम करत असतील त्यांना नम्र विनंती आहे की आपण जेव्हा काम करतो ते डिजिटल मीडियामध्ये जेव्हा बातम्या देतो त्या बातम्यासुद्धा सत्य बातम्या असायला हवं. कुठल्याही फेक बातम्या तुम्ही देऊ नका, कुठल्याही जाती धर्माच्या विरुद्धात तुम्ही बातम्या देऊ नका. ज्याप्रमाणे स्ट्रीम मीडिया काम करते त्याचप्रमाणे तुम्ही काम करा, नक्कीच तुमचा जो आहे शासन मान्य करेल. आणि आणखी मी तुम्हाला सांगतो की चॅनल तुम्ही जेव्हा सुरू करता एकच तुम्ही लक्ष ठेवा की आमच्या चॅनल ते 1 लाख सबस्क्रायबर कसे होतात आणि करोडो व्ह्युअर्स कसे बघतात होतात, त्याकडे तुम्ही लक्ष देऊन काम करा. नक्कीच तुम्हाला या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. धन्यवाद, नमस्कार. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा.